मठामध्ये आलो आहे आणि एका सुंदर झाड बनवलं बघा मागे.
भात वगैरे, भाजी भाजी वगैरे.
आणि डाळ बीळ सगळं सगळं अनलिमिटेड आहे.
होय होय.
म्हणजे माणगावात आलो आणि माणगावात भेटली ती बघा बैलगाडी. तो बघ, उडाला बघा कसा फायटर कोंबडा. आणि फायनली आपण आलो होते आपल्या चिपळूणमध्ये आणि चिपळूणमध्ये स्वागत केलं ते
देवा,
थोड्याशा खड्ड्यांनी. पण आतापर्यंतचा रस्ता एकदम छान होता. ओके, आणि आता दिसेल तो आपल्याला प्रसिद्ध चिपळूणचा ब्रिज. आता आज हा येस, कारण तो बनलाच नाही आणि थोडा थोडा बनलेला तेव्हाच पडला तो.
सो बनायच्या आधीच चर्चेमध्ये आलाय.
म्हणजे किती उत्कृष्ट क्वालिटीचा तो बनवलेला, आपण काय बोलायला नको जास्त, मस्करी नाही करताय, पण ठीक आहे आता काय बोलायचं. कधी कधी असं वाटतं की हा.
तेच आपली मस्करी करतात.
<laughs> बघा आता इथेच कुठेतरी ते पडलेले पिलर वाटतं ते ना. आता हे पिलर तर चांगले मजबूत दिसत आहेत, झाले ते रेडी. आणि आता पुढे आहे का ते?
पुढे पुढे
हा, मध्येच आपल्याला सी एन जी पंप पण भेटेल. चिपळूणमध्ये आपण सी एन जी पण भरून घेऊया. बघूया कुठे पडलेले ते.
पुढे पुढे जो स्टार्ट होतो ना चिपळूण, त्या साईडला तिकडे.
हा अच्छा, त्या साईडला पडलेत का?
त्या साईडला
मग आता लावले का ते वरती?
काय माहित नाही लावले.
चिटकवले का?
रात्री नाही दिसत.
चिटकवले असतील तर बघूया आता, कळेल आपल्याला.
चिटकवले असेल. पाच रुप पाच रुपये फेविक्विक काका मारलं.
हा, फेविक्विकने मस्तपैकी चिटकवून टाकले असतील. हॉटेल अभिषेक मालवणी जेवण चिपळूण कट्टा.
सी एन जी आलेले आपला
ए सी एन जी
अच्छा,
चौऱ्याऐंशी नव्वद.
कंपनीचं आहे,
चौऱ्याऐंशी नव्वद. हा अशोक सी एन जी आहे आणि लाईन लागलेली आहे जरा.
डायरेक्ट कंपनीचं आहे. एटी फोर पॉईंट
सो आज आता आपण इकडे सी एन जी भरूया, नाही तर नेहमी आपण पुढे भरतो जरा डाव्या हाताला, तिकडे गर्दी कमी असते. पण आज इकडचा सी एन जी ट्राय करूया, कसा लागतोय बघूया, टेस्टी लागतोय का.
चांगला प्रेशर याला.
येस, सो मला असं वाटतं आपण त्या प्रसिद्ध स्थळी आलेलो आहे.
हे बघा
हे बघा, जिथे इंजिनिअरिंग मार्वल बनवलेले आहे, बघू शकता तुम्ही. कोकणातले इंजिनिअरिंग मार्वल ब्रिज तयार होण्याच्या आधीच पडला. सो बघा असे पिलर पडलेले आहेत. आता त्यांना पूर्ण बॅरिकेड लावून ठेवलेले आहेत, लोकांच्या अंगावरती येऊ नये. रिपेअर वर्क कधी जाणार, याचा फाईन कोण भरणार, याच्यावरून परत कोर्टामध्ये केस होईल आणि आता काय काय होईल देवालाच माहिती.
पूर्ण बँड झाले.
आता जे काय आहे ते बाबा सॉर्ट आउट करा आणि लवकरात लवकर ब्रिज कंप्लीट करा.
लोक आता सगळे खालून येतील त्या ब्रिजवर.
बघूया. <laughs> घाबरतील आणि डर डर का माहोल.
सावित्री सावित्री नदी.
येस, चला आता आपण चिपळूणमधून बाहेर पडलेलो आहोत आणि सी एन जी गॅस पण भरलाय. तर आता पटापट आपण लोटाचा माळा उतरू, मग खेड भरडा नाका आणि तिथून मग हॉटेल स्वयंसिद्धला आपण जातो ते लंचला. आणि तुम्ही बघू शकता आता चिपळूण सोडल्यानंतर घाटाचं काम बघा चांगलं जोरात चालू आहे, सिमेंटीकरण चालू आहे. आणि हा परशुराम घाट
पावसाळ्यात चर्चेत असणारा घाट परशुराम घाट.
बारा नंतर बंद, बारा नंतर चालू.
हा बघू आता. हे बघा इकडे पण बाउंड्री वॉल वगैरे बनवतात, म्हणजे काम चालू असलं ना तर बरं वाटतं म्हणजे. हा बाबा, हो हे बघा वशिष्ठी नदी आणि चिपळूण शहर आणि आजूबाजूची गावं.
खाली बघ तिकडे नदी आणि मस्त ग्रीनरी.
आणि असा हा चांगला रस्ता बघून बरं वाटतं. फक्त त्याला बाउंड्री वॉल लवकरात लवकर बनवल्या पाहिजेत, गरज आहे बाबा, कारण डायरेक्ट फॉल आहेत आणि टर्न्स आहेत. आणि आता आपण आहोत ते परशुराम घाटामध्ये आणि रस्त्याचं काम चांगलाच चालू आहे ते दोन्ही साईडने बघा. फक्त संरक्षक भिंत बनवली पाहिजे, ही एक गरजेची गोष्ट आहे डाव्या हाताला. ते बघा आपण आलो आहोत हॉटेल स्वयंसिद्धला, मराठमोळं फूड मॉल, मराठमोळं हॉटेल आहे, शाकाहारी आणि मांसाहारी दोन्ही मिळतं. चला या गाडी जरा पार्क करूया आणि जेवायला जाऊया. सो बघा हॉटेल स्वयंसिद्धमध्ये आलोच होतो आपण याच्या आधी पण. आणि बघा हॉटेल स्वयंसिद्ध एकदम कम्फर्टेबल, फॅमिलीज बसलेले आहेत इकडे आणि इकडे काही ग्रुप पण आले आहेत आता. आणि हायवे टचच आहे, तुम्ही एकदा खेड भरणा नाका सोडला तर आपल्या कशेडी घाटाला जाताना डाव्या हातालाच हे लागतं. ओके, सो पहिल्यांदा हळूहळू टेस्ट करूया. बघा सुधीर सुशील भाऊ बघा जरा कशी आहे कोथिंबीर वडी,
हम्म. छान टेस्ट आहे आणि क्रिस्पी आहे. महत्त्वाचं म्हणजे हो, क्रिस्पी आहे.
क्रिस्पी आहे. अच्छा, सो लास्ट टाइम आम्ही अळूवडी खाल्लेली आणि आता यावेळी कोथिंबीर वडी खातोय जरा, कारण आमचं अनलिमिटेड थाळी अजून येते आहे. आणि बघू अनलिमिटेड थाळीमध्ये काय आहे. आणि त्याच्याशिवाय विराजला आज काय माहिती ना, आज घावणे आणि चटणी टेस्ट करावीशी वाटतं. तर आपण थोडी घावणे आणि चटणी सगळेच मिळून टेस्ट करूया आणि त्यानंतर मग थाळी तर आपण मागवणारच आहोत. ओके, तर आता वाट बघतो ते घावणे आणि चटणी आणि त्यानंतर मग आपल्या अनलिमिटेड थाळीज. तोपर्यंत या कोथिंबीर वडी खाऊया. सो इकडे आपली घावणे आणि चटणी पण आलेली आहे आणि विराजची आई पण खूप छान घावणे आणि चटणी बनवते, तर कॉम्पिटिशन डायरेक्ट आईबरोबर आहे. तर बघूया आता कशी आहे घावणे आणि चटणी यांची.
मेन म्हणजे पटकन असा स्मूथली नि हे झालं तो.
हां
चटणी तर ऑसम आहे, त्याच्याबरोबर घावणासुद्धा म्हणजे आईच्या हातची चव आहे नक्कीच.
हां हां अच्छा, आईच्याच चव आहे. ओके,
आणि चटणी तर सुपर्ब आहे एकदम आणि घावणासुद्धा.
हां या आता विराजला आपण थोडं हेल्प करूया घावणे चटणी खायला, तोपर्यंत आपली अनलिमिटेड थाळी पण येईल. आणि सुशील भाऊ तर कोथिंबीर वडीबरोबर बिझी झाला.
बिझी झालो आहे मी कोथिंबीर वडीमध्ये.
त्यांना ॲक्च्युली कोथिंबीर वडी अशी काल मिळाली पाहिजे ना गरमागरम, <laughs> गरज होती.
हम्म, खूप मजा आली.
तो घावणे तर होते, तर त्याच्याबरोबर आता घावणे चांगले निघाले म्हणून आता सुशील भाऊनी आंबोळी मागवली आहे. तर या जरा आंबोळी खाऊया. कलरवरून तर एकदमच छान वाटतंय.
ऑसम टेस्ट आहे. मी कधीही खाल्लं नव्हतं, फर्स्ट टाइम ट्राय केलं आहे.
हां हां अच्छा, ओके ओके ओके.
हो, एकदम छान.
सो मस्त आहे आंबोळी पण. सो तुम्ही जर ब्रेकफास्टला येताय तर तुम्ही ते नक्की ट्राय करू शकता.
मी त्या घावण्यामध्ये खूप बिझी झालो आहे, म्हणजे आईच्या आईच्या हातची चव आहे अगदी.
ओके, हां, विराजचे घावणे संपत आले ऑलरेडी. Yes yes yes. So बघा तुम्ही जर खेडवरून निघताय तर सकाळी मॉर्निंग ब्रेकफास्टला तुम्ही इकडे निघू शकता, येऊ शकता, किंवा तुम्ही जर कशेडी घाटावरून येताय तरीसुद्धा मॉर्निंग ब्रेकफास्ट तुम्ही ते करू शकता. आणि आता आम्ही आलो ते प्रॉपर लंचसाठी, तर अनलिमिटेड थाळी मागवली आहे, तर येईलच आता लवकरात लवकर. तर मग आता खायला घेऊया. आणि बघा आता आपण मागवली तिथे अनलिमिटेड थाळी. ओके, अनलिमिटेड थाळीमध्ये काय काय आहे इकडे बघा. मस्तपैकी राईस आहे, डाळ आहे, उसळ आहे, भाजी आहे, चपाती आहे, भाकरी आहे, मस्तपैकी पापड आहे, लोणचं आणि इकडे कोथिंबीर वडी तर आहेच. सो ही अनलिमिटेड थाळी. आणि आता आपल्याबरोबर हॉटेल स्वयंसिद्धमधले ना प्रकाश भाऊ आहेत. प्रकाश भाऊ, ही अनलिमिटेड थाळी खरोखर अनलिमिटेड आहे का?
होय सर, ही अनलिमिटेड थाली आहे आपली.
ओके, आपण पाहिजे तेवढं मागू शकतो याच्यामध्ये.
होय, पाहिजे तेवढं मागू शकता तुम्ही.
चपाती, भाकरी, भात आणि डाळ बीळ सगळं सगळं अनलिमिटेड आहे.
चपाती, भाकरी, भात वगैरे, भाजी भाजी वगैरे होय होय.
मग या अनलिमिटेड थाळीची प्राईस किती आहे?
सर, या अनलिमिटेड थाळीची प्राईज आहे दोनशे बावीस रुपये.
अच्छा, दोनशे बावीस रुपये.
हां.
ओके, दोनशे बावीसमध्ये पोट भरून अनलिमिटेड येऊ शकतो आपण.
होय सर.
ओके, सो अशी व्हेज थाळी आहे आणि आज आपण व्हेज खातो आहे कारण आज आपण चाललो ते कशेडी घाटामध्ये स्वामी समर्थांच्या मठाला.
स्वामी समर्थांच्या.
ओके, तर आता या मस्तपैकी पटापट व्हेज थाळी खाऊन घेतो आणि मग तुम्हाला भेटतो. सो सुशील भाऊ, कशी होती आपली अनलिमिटेड थाळी?
ऑसम एकदम.
हां
म्हणजे फर्स्ट टाइम एवढा लो रेटमध्ये अनलिमिटेड थाली मी आज पहिल्यांदा हे केलं, बघितलं.
हां हां आणि सगळे आयटम होते माझ्याकडून तर ऑनेस्टली सांगतो काय संपलं नाही जास्त, कारण मी भाकरी आणि चपाती खाल्ली, थोडा राईस मी काढून ठेवला आधीच साईडला, कारण एवढं तर आपल्याकडे जेवण जात नाही. ओके, आणि बाकी
आणि घरच्या जेवणची तुम्हाला टेस्ट घ्यायची असेल ना तर नक्की एकदा ट्राय करा आणि नंतर तुम्ही सांगा की टेस्ट कशी होती ती.
हां हां हां
अगदी घरच्या जेवणाची टेस्ट भेटणार तुम्हाला इथं आल्यावर.
आणि त्यांची टॅगलाईनच आहे हॉटेल स्वयंसिद्ध मराठमोळं जेवण. ओके, तर मराठमोळ्या सगळ्या डिश यांच्याकडे मिळतात. तुम्ही ब्रेकफास्टला पण इकडे येऊ शकता, कारण तुम्हाला दाख जसं दाखवलं की इकडे तुम्हाला घावणे चटणी आणि कोथिंबीर वडी, अळूवडी या सगळ्या गोष्टी मिळतातच. आणि लंचला तर तुम्ही बघितलात अनलिमिटेड थाळी आहे व्हेजमध्ये दोनशे बावीस रुपयात, प्लस इथे तुम्हाला चांगलं नॉनव्हेज पण मिळतं. ओके, आता तुम्ही इथे जाऊन नॉनव्हेज पण ट्राय करू शकता, चिकन थाळी, फिश थाळी, ओके, वेगवेगळे ऑप्शन्स आहेत. आणि छान पार्किंगची व्यवस्था आहे, स्वच्छ टॉयलेट बाथरूम आहे, तर तुम्ही ते पण ते यूज करू शकता.
आणि आणि मेन म्हणजे इकडचं जे किचन आहे ते व्हेजचं वेगळं आहे आणि नॉनव्हेजचं वेगळं आहे.
हां हां येस येस
अं, ते एक स्पेसिफिक म्हणजे चांगलं वाटलं बघून की जे व्हेज खाणार त्यांच्यासाठी सेफली तुम्ही व्हेज खाऊ शकता इकडे.
व्हेज खाऊ शकता. ओके, थांबा दाखवतो तुम्हाला, विराज बोलताय. सो बघा, हे नॉनव्हेज किचन आहे आणि तिकडे व्हेज किचन आहे. सो किचन पण वेगवेगळे आहेत आणि ॲम्बियन्स तुम्ही बघितलं. सो आत्ता पण बघा, मग अशी फॅमिली गेली, आता दुसरी एक फॅमिली आली. आणि जसं तुम्हाला बोललो मागे पण भरपूर स्पेस आहे वॉशरूमसाठी. आणि हा आजचा मेनू आहे. तर चला आता वेटपूजा तर झाली आहे, पुढच्या प्रवासाला निघूया.
येस.
चला मग अजून एक गाडी लागलेली आहे, सोमवार आहे आज पण गाड्या आहेत. चला बघू.
किचन पण प्रॉपरली अगदी त्यांनी कॅप वगैरे घातले व्यवस्थित.
हां, मेंटेन आहे <laughs> सगळं. चलो आता आपला नेक्स्ट आहे ते स्वामी समर्थांचा मठ.
Direct Swami Samarth.
okay, So जेवण झालंय आणि जेवण झाल्यावर निघालो आणि आज thank God आपल्या बरोबर सुशील भाऊ आहेत, कारण सुशील भाऊ ड्राईव्ह करतात आज. पण आता ड्राईव्ह करण्याची अजिबात इच्छा होत नाही जेवण झाल्यानंतर. आणि हा रस्ता ना वन ऑफ my favourite रस्ता आहे, म्हणजे पूर्वी पण फेवरेट होता जेव्हा डांबरी होता तेव्हा, कारण एकदम फ्लॅट रोड आहे आणि सुसाट जाता येतं त्याच्यावरून. आणि I hope so आता हा अजून फेवरेट होईल जेव्हा आपला कशेडी टनेल चालू होईल. पण आज आपण कशेडी टनेलने जात नाही आहोत आज आपण, कारण टनेल अजून चालूच नाही झाला आहे, तो माहिती नाही आता कधीपर्यंत चालू होणार. तो तो तरी ॲटलीस्ट चालू झाला पाहिजे होता डिसेंबरपर्यंत. आणि तिथे तर काय जमीन अधिग्रहण बाकी सगळ्या गोष्टीची काय हे नाही आहे. तो होप सो एक दोन महिन्यात चालू होईल टनेल. पण आता आपण चाललो ते कशेडी घाटातून आणि आज पहिल्यांदाच मी पण स्वामी समर्थांच्या मठाला व्हिजिट करणार आहे. ओके, आता थोड्याच वेळात आता घाट चढायला सुरुवात करू. घाटाची तर वाट लागलेलीच आहे, लास्ट टाइम आलो तेव्हा तर खूपच खराब झालेला, पण ठीक आहे आता त्याच्यासाठी आता काही महिनेच बोलू शकतो आपण. ॲटलिस्ट एक तीन ते सहा महिन्यात तरी टनेल चालू नक्कीच होईल. आणि या स्वामी समर्थांच्या दर्शनाला जाऊया. आणि बघा आपला टनेल आलेलो आहोत. मुंबईकडे जाताना कशेडी घाटातील जुन्या मार्गाचा सक्तीने वापर करावा. टनेल काय चालू नाही केलंय त्यांनी, बघूया कधी चालू होतं ते. काय अपडेट असेल तर मला कमेंट करून नक्की सांगा. पण या आपल्या आता खडबडीत अशा जुन्या पुराण्या कशेडी घाटातून प्रवास सुरू करूया.
जस्ट एक परवा कॅल्क्युलेशन केलं की आम्ही जेव्हा गणपतीमध्ये कशेडी घाटामधून बोगद्यातून आलो होतो तेव्हा आम्ही नऊ मिनिटामध्ये पोहोचलो होतो.
हां हां हां
आणि परवा आम्ही कशेडी घाट पोलादपूरून जेव्हा स्टार्ट केला तेव्हा इकडे येईपर्यंत आम्हाला बरोबर एक ट्वेंटी एट मिनिट लागले.
हां अच्छा, म्हणजे वीस मिनटं वाजतात.
म्हणजे जवळ वीस मिनिटाचा फरक पडतोय.
पण आता मला असं वाटतं आता जास्त वेळ लागेल, कारण आता घाट चढावा लागतो ना इथून.
हां, चढावं लागतं बरोबर.
यस, तिकडून जरा रोड वा मोठा आहे, त्यामुळे चढायला काय प्रॉब्लेम येत नाही.
हां हां,
इथून काय ट्रक बिक आले तर चढायला पण इश्यू येतात ना, ओव्हरटेक करता येत नाही पुढे जाऊन.
बरोबर. आणि रोड पण थोडा खराब आहे चढताना, उतरताना चांगला आहे.
हां, उतरताना चांगला आहे. तर होप सो टनेल लवकर चालू होईल. तर आता welcome to Kashedi घाट आणि थोडे थोडे खड्डे आणि निघूया पुढे आता. आणि समोर तुम्ही बघू शकता कशेडीचा स्वामी समर्थांचा मठ दिसतोय बघा वरती. आता आपण तिकडेच चाललो. सगळे ट्रक येत आहेत आणि वळणा वळणाचे आपले कशेडी घाटातले रस्ते. प्रवास चालू आहे. इकडून आपण चढतो त्यावेळी फक्त जरा नॅरो रोड आहेत, तिकडून तर त्यांनी सगळा घाट कापूनच काढलेला आहे, म्हणजे रुंद रस्ते आहेत. त्यामुळे वरती चढून जाईपर्यंतच फक्त काय ते आहे चॅलेंज. बघा घाट संपेल तिकडेच, कशेडी घाटाच्या टॉपवरती, आणि तिकडेच आपला स्वामी समर्थांचा मठ आहे. आणि बघा असा हायवेवरून एक छोटासा रस्ता वरती चढतानाच लागतो डाव्या हाताला, आणि इथून आपल्याला आता वरती चढत चढत जायचं आहे. आणि ते बोर्ड लिहिलेलं आहे श्री स्वामी समर्थ मठ. रस्ता थोडा कच्चा आहे आणि फर्स्ट गिअरवरतीच गाडी चढवावी लागणार आहे. दगड जरा हे होतात, सरकतात आणि चढ जरा चांगलाच खडा आहे. हो अच्छा, हां,
स्पेशल ड्रायव्हर पाहिजे.
गाडी फिरून अशी,
प्रॉपर तुम्हाला ड्रायव्हिंग येत असेल तरच तुम्ही गाडी घेऊन या,
तरच या रस्त्याने.
नाहीतर
ओके,
नाहीतर मग चालत या.
नका येऊ, चालत या.
हां, नाहीतर मग चालत या गुपचूप. काय नाही बघा एकदम खडा चढ आहे, एकदम असं टर्न आहे आणि आपण वरती आलेलो आहोत.
आणि सी एन जी गाडी घेऊन येऊच नका.
उतरताना मी इकडून उतरू शकता खाली डायरेक्ट.
अच्छा, उतरताना इकडे खाली उतरता येतं.
हां, म्हणजे जी पोलीस चौकी आहे ना तिकडे आपण खाली बस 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 इकडेच लाव.
हां, तिथे जातो आपण. बघा आज पहिल्यांदाच असं वरतून एकदम कशेडी घाट बघतो तो. आणि इकडे बोगदा दिसतोय बघा, कशेडी घाट असा चढून आला. हा बघा इकडून सगळे आत्ता आपण इकडूनच आलो असे. आणि हा कशेडी घाटाचा टनेल आहे, ते बघा टनेलची तिकडे एंट्री आहे. ड्रोन शॉट आहे, ड्रोन शॉट. तर या मठामध्ये जाऊया आणि दर्शन घेऊया. आणि तुम्ही बघू शकता मठामध्ये आलो आहे आणि एका सुंदर झाड बनवलं बघा मागे, आणि स्वामींची मूर्ती बघा. सो स्वामी समर्थांचं दर्शन तर झालेलं आहे, पण बघा ॲक्च्युली कसं माहिती आहे, आम्ही गोवा साईडने आलेलो, म्हणजे खालती देवगड साईडने, आणि त्यावेळी आम्ही ना इकडून एक रस्ता आहे तर त्या रस्त्याने आलो. तर या रस्त्याने प्लीज येऊ नका. या रस्त्यावरती ना दगडी आहे, दगडी, आणि हा खूपच एक्स्ट्रीम चढ आहे. तर तिकडून ना लिटरली चाकं तुमची फिरतात, तर सगळ्यांना जमणार नाही आणि गाडीमध्ये लोड असेल तर तुम्हाला चढायला मिळणार नाही. तर बेटर आहे की तुम्ही वरती घाट चढून या, आणि घाट चढून आल्यानंतर ना हा बघा हा रस्ता आहे इकडे, हा पोलीस चौकी लागते, तर तिकडून जो रस्ता आहे ना तर त्यानेच या, की आता आम्ही त्या रस्त्याने उतरणार आहोत. आम्ही गाडी इकडेच पार्क केली आहे. तर खूप छान दर्शन झालं, मन एकदम प्रसन्न झालं. आता मुंबईकडच्या प्रवासाला सुरुवात करूया.
या. सो समोर तुम्ही बघू शकता मठ. ओके, सो तुम्ही याच रस्त्याने या, हा रस्ता खूप चांगला आहे एकदम लेवलला. आणि खाली आलात ना की इकडे आपली पोलिसांची चौकी आहे, तर या चौकीच्या तिथूनच तुम्ही वरती चढा आणि इथूनच जा, त्या रस्त्याने येऊ नका, ते एक्सपेरिमेंट नको आपल्याला, त्याच्यापेक्षा इकडून या. आणि आता चला पुढच्या प्रवासाला सुरुवात करूया.
कुठे
आता आपण जरा माणगावला चाललोय, थोडा ब्रेक घेऊया माणगावला आणि मग पुढे.
कुठे? पनवेलला.
तो बघा आता आपण मस्तपैकी घाट उतरतोय, कशेडी घाट. आणि हा रस्ता तुम्हाला बोललो एकदम मोसमच आहे. आणि आपण आता पोलादपूरच्या जवळ आलेलो आहे आणि पोलादपूर नंतर पण रस्ता सुसाट आहे. तर आता आपण डायरेक्ट माणगावला चाललोय. माणगावला गेल्यावरच तुम्हाला सांगतो आपण माणगावला का आलो आहे आणि कशासाठी आलो आहे ते. तर चला माणगावला. आणि आता आपण माणगावच्या जवळ येतोय आणि हा रस्ता तर सगळा मक्खनच आहे, तुम्हाला माहिती आहे. जसं आपण घाट उतरतो कशेडी घाट, तिथपासून माणगावपर्यंत एकदम स्मूथ रस्ता आहे, एकदम स्मूथ. आपण एकदम सुसाट वेगात पळतोय आणि माणगाव आल्यानंतर आपण टर्न घेणार, आपल्याला मुंबई-गोवा हायवे सोडावा लागणार. त्याचं कारण खूप दुःखद आहे, पण काय करू शकत नाही. मला वाटत पण नाही त्या रस्त्याचं काम कधी कंप्लीट होईल. एक वर्ष, दोन वर्ष, चार वर्ष, हे सगळ्या ब्रिजेस सकट ते चालतंय वर्षानुवर्ष आणि चालतच राहील. आणि कधी कधी तर काम होतानाच दिसत नाही. आता माणगावला येऊया लवकरच. आणि आता आपण सध्या आहोत लोणारमध्ये आणि इथे तर फुल लॉन काम चालू आहे, पण हा रस्ता तर डांबरीत दिसतोय आणि त्या रस्त्याचं काम चालू आहे. ओके, सो बाकी मी काय बोलत नाही, पण आनंदाची गोष्ट काय, काम चालू आहे, पण कधी कंप्लीट होईल माहीत नाही. सो आता लवकरच माणगावला पोहोचूया, फटाफट या. पण ॲटलिस्ट म्हणजे जो दळणवळणाचा जो रस्ता आहे ना तो तरी चांगल्या अवस्थेत दिसतोय आता इकडे तरी, जो डांबरी आहे. आणि वरचा वरचा काय कळत नाही, सिमेंटचा की डांबरी आहे वरचा?
हा, फक्त हे काय हे करून ठेवलंय, खोदून ठेवलंय.
अच्छा, खोदून ठेवला ना, तो पण डांबरीच वाटतो ना पण. आता सिमेंट आला.
नाही, हा हा सिमेंट आहे फक्त, हे मागे खोदून ठेवलं.
येस येस येस, आता सिमेंट आला.
आता सिमेंट आणि चालू नाही केलं.
अजून चालू नाही केलं, तिकडेच पण सिमेंटच आहे. सो आता परत सिमेंट चालू झालं आहे माणगावच्या तिकडे. सो आता आपण आलो आहोत माणगावला आणि माणगावच्या फेमस ट्रॅफिक जामला तुम्हाला माहिती आहे. <laughs> आता इकडे डायव्हर्जन बनतोय ना.
एकदम पुढे म माणगाव सिटी सोडल्यानंतर एक डायव्हर्शन आहे,
हां, तर म्हणजे हे नंतर ट्रॅफिक लागणारच नाही, पण डायव्हर्जन कंप्लीट का होत नाही हा एक महत्त्वाचा प्रश्न आहे.
लागणार नाही.
ओके, आणि हा जो डावीकडे रस्ता जातो तो जातो श्रीवर्धन, दिवेआगार, हरिहरेश्वरला. आपण तिकडेच चाललो.
आपण तिथनं शॉर्टकट नाही जाणार आता,
अच्छा ओके, चला आता आपण लेफ्ट टर्न मारूया.
म्हणजे ट्रॅफिकला सोडून बाहेर पडतो आपण.
अच्छा ओके, माणगावात आलो आणि माणगावात भेटली ती बघा बैलगाडी, मस्तपैकी हिराज पण काढतोय. <laughs> सो काय ना थोडं भटकतं इकडेच माणगावमध्ये पण. माणगाववरून जाणं येणं बऱ्याच वेळा झालं, पण माणगावमध्ये कधी थांबलो नव्हतो कारण ट्रॅफिकचा एरिया आपल्यासाठी. पण तिथे थांबलेलो मस्तपैकी आणि जरा भटकतोय, बाकी सांगेन तुम्हालाच. आणि अजून पण आपण माणगावमध्येच आहोत आणि ही काय गोष्ट आहे तुम्हाला माहिती आहे का? गेस करू शकता का? जर तुम्हाला याचं उत्तर माहीत असेल तर कमेंट करून नक्की सांगा. तर चला आता निघूया, गाडी आपली वाट बघते आणि पुढचा प्रवास. आता माणगावला आलो आहे, आता मुंबई-गोवा हायवे सोडण्याची वेळ आलेली आहे आणि याच्या पुढचा जो हायवे आहे तो खूप खतरनाक आहे. मला माझ्या गाडीची वाट नाही लावून घ्यायची, तो जेव्हा होईल तेव्हा होईल. पण आपण आता निजामपूर खोपोली मार्गे निघूया आपला मुंबई पुणा एक्सप्रेस हायवे जवळ. आणि आता पण आपण माणगावच्या जवळच आहोत, माणगाव निजामपूर रोडवरच्या जवळ आहोत बेसिकली. आणि समोर दिसतोय तो बघा ना सह्याद्री माउंटन आपला. आणि लवकरच आपण चढाई करणार आहोत. <laughs> आपण जाणार आहोत लवकरच हरिश्चंद्र गडावरती. ओके, प्लॅन तर आहे, फक्त आता तेवढंच आहे की या पायाचं काय करायचं. बघा पायाचं फक्त बघितलं पाहिजे की कसं काय होणार ते, कारण सूज थोडी कमी झाली आता, स्लाईट आहे अजून सुद्धा. सो बघू कसं काय करायचं ते. सो जर पायाने साथ दिली तर नक्कीच जाऊ हरिश्चंद्रगड ट्रेकवरती. आपण पाचही मार्गे जाणार आहोत, त्यामुळे जास्त नाही चढायचं, खिरेश्वर मार्गे नाही जाणार आहोत. पण तरीसुद्धा म्हणजे हरिश्चंद्रगड आणि तिकडून मग कोकणकडा जाणं म्हणजे थोडं आहे हेक्टिक. आणि बऱ्याच आता गॅप पण पडला आहे, त्यामुळे बऱ्याच असं म्हटलं तर वर्षच झाली आहेत. त्याच्यानंतर आपण एकदम ट्रेकिंग करणार आहोत, त्याच्यामुळे थोडं हेक्टिक होईल. बघू कसं काय ते. आता इथे पाणोसीच्या जवळ आहोत, पाणोसीच्या जवळ कामानिमित्त आलो आहे, भेटू थोड्या वेळात. माणगावमध्ये आपण आलो आहोत ते एका फायटर कोंबड्यांच्या फार्मवरती. आता एक छोटासा सेटअप आहे, आता मोठा सेटअप बनवायचा आहे. पण बघा सगळीकडे इकडे दिसला का फायटर कोंबडा? हा एक फायटर कोंबडा, तिथे पण दोन तीन फायटर कोंबड्या आहेत. आणि या कोंबड्या हे बघा नुसते ते एवढे अटॅक ॲग्रेसिव्ह आहेत, बाहेर पडायचं त्यांना असं वाटतं की आज पकडणार. थांब थांब बाबा, नाही काय करत आहे, थांब. तो बघ उडाला बघा कसा फायटर कोंबडा, दिसला का तुम्हाला? ती कोंबडी पण उडाली त्याच्याबरोबर. त्याला इकडून हे कट करूया. हे बघा इकडून बघा, जोडाने बसलेत ते. बघा, तिकडून तिकडे पळतील सगळे. तुम्ही आता इकडून बघू शकता मस्तपैकी. बघा हा कसा आहे बघा फायटर कोंबडा, हा कोंबड्या, तीन फायटर कोंबडे बघा. याच्यामध्ये ना तीन फायटर कोंबडे आहेत आणि बाकीच्या सगळ्या तीन फायटर कोंबडीज आहेत. ओके, जर तुम्हाला ते हव्या असतील ना तर स्क्रीनवरती नंबर दिसतोय, तर यांना तुम्ही कॉल करून या विकत घेऊ शकता. या माणगावला आहेत सध्या, क्रॉस ब्रीड नाही, ओरिजिनल ब्रीड आहे. स्क्रीनवरती नंबर दिसतोय, त्याच्यावरती कॉल करा तुम्ही. बघा आता आपण आलो आहोत ना अजून एका कोंबड्यांच्या फार्मवरती आलेलो आहोत. हे सेलला नाही आहेत, ओके, पण इकडे आपल्याबरोबर नाव सांगा दादा.
माझं नाव विनय हावरे.
विनय हावरे. आणि विनय हावरे आता तुम्ही हे शौक म्हणून की श छंद म्हणून?
हो हो, छंद. हो हो.
ओके, तर तुमच्याकडे आता कोणकोणत्या प्रकारचे कोंबडे आहेत?
आमच्याकडे बघा हे ससेक्स आहेत समोर, रेअर स्पीसी, इटलीची जंगली जात आहे ही.
हां हां
ती कडकनाथ थोडी मिक्स आहे, ती ब्लॅक ॲस्ट्रॉलॉर्प आहे.
हां हां
हे बघा इकडे हे उलट्या पिसाचे कोंबडे जे भेटत नाहीत ना, त्याला अस्टील असं बोलतो हे.
हां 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 अच्छा, ह्याला स्टील.
हा अस्टील.
ओके. हां
त्याच्यानंतर हा मिक्स आहे याच्यातला.
हां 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 प्युअर असेल.
हा बघा, हा प्युअर असील. हा फक्त हा फक्त आठ महिने नऊ महिन्यात आहे.
हां, अरे बापरे, मस्त दिसतो एकदम, शानदार झाला एकदम तो.
हा अडीच तीन किलो, अडीच तीन किलो वजन आहे त्याचं.
आणि आतमध्ये आहे मस्तपैकी. थांबा हळूहळू जाऊया आपण.
हा बघा, अमेरिकन सिल्वर लेस बोलतात ना, तो आहे फ्लाय करतो.
हां हां ओके ओके. हा काय?
हा कडक, हा हा असाच आहे, रेड साधा आहे, डबल कप म्हणतात त्याला.
हा हा अच्छा. हां हां
तो बघा, ते आम्ही त्याचे क्रॉस केले.
हां
हे बघा, हा बघा खालचा, हा बघा एक आमचा राजा.
हां.
हा हा म्हणजे आता तुम्हाला ते साईज दिसणार नाही, पण बघूया.
अरे वा, मस्तच आहे. हां, नाही नाही नाही, बांबू वाकवलाय त्याने.
हा तो बघा, बघा तो तो जवळपास तो अडीच तीन वर्षाचा आहे.
<chuckles> हां हां हां. त्या त्याला काय म्हणतात?
हा तो साधा आहे, तो क्रॉस आहे, तो गावठी आणि कडकनाथचा.
अच्छा अच्छा. हां हां, पिल्लू वाटत नाही आता, बापा एवढाच झाला तो.
हा त्याचा पिल्लू आहे. हा हा आता हा एक इकडे बघा, तो बघा कडकनाथ आहे तिकडे, तो वर तो प्युअर, हा प्युअर कडकनाथ.
हां. अच्छा, हा तो बघा कडकनाथ, तुम्हाला माहिती असेल, प्युअर कडकनाथ, काळा काळा बघा एकदम. मग हे कुठून कुठून कलेक्शन केलात तुम्ही?
हे बऱ्याच ठिकाणून, म्हणजे अंडी तामिळनाडूपासून अंडी मागवलेली.
हां.
आपल्या इकडे तीन वर्षाची कोंबडी आहे एक मद्रासी, ती जवळपास चार पाच किलोची आहे.
हां.
मला वाटतं बाहेर आहे कुठेतरी.
अरे बापरे.
ह्या बघा, ह्या कोंबड्या सगळ्या अशा, आणि काय नाही तशी.
हां, हे तुम्ही असंच.
हो हो
अच्छा, मग असं फिरता फिरता काहीतरी आपल्याला खजाना मिळतो.
हा बघा, हा त्याच्यातला उलट्या पिसाचा बोलतो का, हा लाल आता क्रॉस झाला.
<laughs> हां हां हां
हा फायटर आणि उलट्या पिसाची क्रॉस झाला, तर हा मोठा होणार आता जाम.
हां
हा, नाही तर ते उलट्या पिसाचे ते मोठे नाही होत, ते असेच हे बघा, ही ही साईज असते साधारण, हा एवढीच असते ती.
हां हां. अच्छा, ही साईज असते का? हां हां.
आता हा वर्षाचा आहे, त्याच्यात तेवढाच आहे आणि तो तेवढाच राहणार.
अच्छा, ओके ओके ओके.
त्याला प्राइस खूप आहे, म्हणजे हजार रुपये कोण पण देऊन जातो सहज.
हां, अच्छा, मग तुम्ही विकता पण?
हा, आता जास्त झाले की मग काय करायचं, मग त्याच्यातल्या काहीतरी स्पीसीज काढून ठेवायच्या.
हां हां
आणि मग आणि आम्ही असे बसायला त्यांना ते मचान आहे खाली वगैरे, असं स्वच्छता राहत नाही, आता ते सीट करतात, मग ते आजारी वगैरे कमी पडतात.
हां हां. अच्छा अच्छा अच्छा.
आता पावसाळ्यामध्ये थोडेसे प्रॉब्लेम होतात.
हां,
आणि दिवसभर आपले सगळे बघा इथे
बाहेर भटकत असतात बघा, बाहेर असे भटकत असतात त्या दिवसा.
सगळे मस्त.
ते मद्रासींचं काय म्हणजे वेगळेपण आहे असं?
काही नाही, ते आर I R आहे, पण ती तीन वर्ष झाली आता.
हां हां हां.
आमची पहिली कोंबडी आहे ती इथली, म्हणजे बाहेरून आणलेली.
अच्छा अच्छा. Okay okay okay.
आता ती आता जवळपास चार किलो आहे ती.
हां, अरे बापरे.
हा, तीन साडेतीन वर्ष झाली तिला, म्हणजे किती वर्ष ती जगते ते आम्हाला बघायचंय.
हां हां हां. अच्छा अच्छा.
आणि ते खुडूक नाही होत, ती कायम अंडी देत राहते. हा, कायम दोन चार दिवस आराम करणार.
हां, अरे वा.
आता ही तीन वर्ष झाली तरी तिची अंडी चालू आहे.
हां, अरे
आपलं स्वतःचं हॅचर आहे इकडे.
हां, चांगलीच मजबूत साईज आहे तिची.
अरे यार,
हे बघा, क्वालिटी बघा फक्त तिची. हे बघा, हे पण इकडे बघा, अशा मोठमोठ्या आहेत बघा कोंबड्या.
त्यांचे डोळे आहे. हो.
अरे मस्तच आहेत सगळे. लोक कोंबड्या खातात नाही, कोंबड्या शौकसाठी पाळलेले आहेत. <laughs> आणि फायनली आपण आलेलो आहोत ते पालीला.